शारदीय नवरात्र हा सनातन धर्मातील प्रमुख सणांपैकी एक मानला जातो. तो देशभरामध्ये मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. सर्व पितृ अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून नवरात्रीचा हा पवित्र सण सुरू होत असतो. नवरात्रीच्या दिवसात शक्तिस्वरूप देवीची पूजा केली जाते. अनेक जण 9 दिवस उपवास करतात आणि पूजा करतात आणि मातेला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय देखील करतात. शारदीय नवरात्रीमध्ये काही विशेष उपाय केल्याने देवी प्रसन्न होते आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करत असते. तर हे उपाय कोणते करायचे आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या या नवीन आणि छानदार व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये कलश अवश्य स्थापित करावा. याने घरात देवीचे आगमन होते आणि ती प्रसन्न होते. कलश स्थापना केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रताचा संकल्प करा. याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि भक्तांना आशीर्वाद देते. नवरात्रीत कोणत्याही दिवशी घरामध्ये तुळशीचे रोप लावा. जर तुमच्या घरी आधीपासूनच तुळशीचे रोप असेल तर एक नाणे हातात धरून तुमची इच्छा मनातल्या मनात बोला आणि नंतर हे नाणे तुळशीच्या रोपाखाली मातीत गाडून टाका. यामुळे तुमच्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. जर तुमच्या घरात नेहमी तणावाचे वातावरण असेल तर नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर सतत 9 दिवस कुंकू ठेवा आणि दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावलीचा पाठ करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागेल. जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असेल तर नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि माता दुर्गेला अर्पण करा. असे केल्याने धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो. या उपायाने तुम्हाला आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. ग्रहदोष दूर करण्यासाठी हा उपाय करा. नवरात्रीच्या 9व्या दिवशी 5 हळदीचे कांड घेऊन ते लाल कपड्यात बांधून तुळशीच्या रोपाजवळ ठेवावेत. असे केल्याने ग्रहदोष दूर होतात. त्याचप्रमाणे हा उपाय केल्याने शनी, राहू आणि केतूशी संबंधित वाईट प्रभाव दूर होऊ लागतात आणि तुमच्या जीवनात आनंद येतो. तुमची खूप दिवसापासून इच्छा असेल आणि ती पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यामुळे मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत नसेल तर तुम्ही किमान त्याच्या 12व्या अध्यायाचे पठण करावे. असे केल्याने मनोकामना पूर्ण होते.
सर्व महिलांनी हे उपाय करावेत. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपल्याला हे साधे आणि सोपे उपाय करायचे आहेत. यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद येईल आणि आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. ही सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.